हसनाबाद पोलिसांनी गहाळ झालेले मोबाईलचा शोध घेऊन मूळ मालक यांना केले परत. भोकरदन तालुक्यातील असलेल्या हसनाबाद पोलीस ठाणे हद्दीतील मौजे राजूर येथील आठवडी बाजारातून व हसनाबाद परिसरातून गहाळ झालेल्या मोबाईलच्या पोलीस स्टेशनला प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने हसनाबाद पोलिसांनी हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये हरवलेले मोबाईलचे I M E I number, त्यामध्ये असलेले सिम कार्ड नंबर इत्यादी माहिती सीईआयआर पोर्टलवर भरून सदरच्या पोर्टलवरून प्राप्त माहिती व सी डी आरच्या आधारे व पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून व हरवलेले मोबाईलमध्ये वापरण्यात येणारे दुसरे सिम कार्ड इत्यादीची माहिती हस्तगत करून वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या कंपनीचे एकूण नऊ हज मोबाईल तीन लाख नव्वद हजार रुपये किमतीचे मोबाईल तांत्रिक कौशल्य वापरून हस्तगत करण्यात आले असून मूळ मालक यांना पोलीस ठाणे हसनाबाद येथे बोलवून त्यांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटेकर साहेब, उपविभागीय भोकरदन यांचे मार्गदर्शनाखाली व हसनाबाद पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संजय आहिरे साहेब, फौजदार सखाहरी तायडे, पोलीस अंमलदार भरतकुमार चौधरी, नारायण चर चरावंडे, दीपक सोनुने, प्रकाश बोर्डे, दीपक कोलते, मंगेश शिंदे, मेघा नागलोत यांनी यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी अंकुश अंभोरे, भोकरदन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या M T V news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. नमस्कार.